लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 16 मार्च ते 6 जून पर्यंत परवान्यावरील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्यात येत आहे.
ज्या अर्थी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम 16 मार्च 2024 रोजी जाहीर झाला असून त्यानुसार या निवडणूक प्रक्रियेला दिनांक 16 मार्च 2024 पासून सुरुवात झाली आहे. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेच्या कालावधीत तणावाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्यानं तसंच शस्त्र परवानाधारकांकडून त्यांच्याकडील शस्त्राचा गैरवापर होण्याची शक्यता असल्यानं निवडणूक कालावधीमध्ये विशेषतः मतदानाच्या आणि मतमोजणीच्या दिवशी सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेला धोका पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि शांततेनं पार पाडण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या कालावधीत परवान्यावरील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्याचे आदेश जारी करण्याबाबत भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडून आदेश प्राप्त झाले आहेत आणि सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी त्याप्रमाणे प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं आवश्यक असल्याची खात्री झाली आहे. म्हणून दिनांक 16 मार्च 2024 रोजीच्या मध्यरात्रीपासून ते दिनांक 6 जून 2024 रोजीच्या मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत छाननी समितीनं सवलत दिलेले शस्त्र परवानाधारक वगळता उर्वरित सर्व शस्त्र परवानाधारकांना त्यांच्या परवान्यावरील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्यात येत आहे. या आदेशाचा भंग केल्यास संबंधित व्यक्ती भारतीय दंड संहितेच्या कलम 188 प्रमाणे शिक्षेस पात्र असेल, असा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.